नाहीये आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
ते सोडून तुमच्याकडून राहील.
एक दोन
एकदा शब्द दिला ना माग सरकत होतो.
एक दोन मिनिट एक मिनिट हो एक मिनिट थांबा. माझा आवाज आवाज वगैरे काही वाढवत नाही, नाही वाढवत, नाही वाढवत. एक दोन मिनिटं थांबा, एक दोन मिनिट ते नंतर झालं आमचं, आमचं झालं. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही, एकच मिनिट थांबा. आम्ही चाललोय, आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही कोणाला तुम्ही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
अहो वाद शब्द काढू नका, मीडियात उगाच तिसरं घालू नका. वाद नाही काही नाही.
मी वाद करायला आलेलोच नाहीये,
तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका विनाकारण.
आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
अहो मीडिया समोर मीडिया समोर वाद वाद नका म्हणतोय.
दादा आम्ही वाद करायला आलेलो नाहीये.
तुम्ही ऐकून घ्या जरा.
तुम्ही काय म्हटले?
ते आत बाहेर जायचा गोंधळ सुरू आहे.
एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब.
आत बाहेर गोंधळ.
आम्ही काय अतिरेकी नाहीये, आम्ही अतिरेकी नाहीये.
का बरं तुम्ही का बरं हटताय एवढा?
दोनच मिनिटं थांब. काहीच नाही, आम्हाला फक्त बुक द्यायचं, तुम्हाला निघायचंय, काहीच नाहीये.
त्याला घ्या, काय अर्थ आहे त्याचा? येऊ द्या, अरे हात येऊ दे ना.
हे सोड ना दादा.
भाजपाच्या ताई आल्या होत्या. त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात, म्हणजे सोशल मीडियावर. हे निषेध आहे, हे असलं मला नाही पटत. कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांची असतील तरी पण महिलांबद्दल उघड लिहू नका. काय हे चांगलं नाही, हे पटणार नाही मला. कारण महिला महिला असती. भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती, मी जागेवर थांबवली. मला महिलांबद्दल नाही सहन होत. हा, जर माझ्याकडून काही घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो. आणि हे मला खूप लागलं, मी मनातून बोलतो. कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणून त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देता. हा, तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला ते वेगळा विषय. त्यांनी प्रश्न विचारला, त्यांना स्वातंत्र्य, तर तुम्हालाही स्वातंत्र्य आहे. परंतु याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ते अजिबात मान्य नाही. आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो, मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायचं, अजिबात नाही लिहायचं. आणि ते मला सहन होणार नाही. तो मग कार्यकर्ता बी नाही, मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही. एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अमुक ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघ महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर, ते नाही सहन होऊ शकत आपल्या अजिबात. पण त्यांनी राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं. हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील. हो, आणि कोणत्या जाती धर्माच्या असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. हे पठ्ठ्या बघणार आता हे कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत.
पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं, उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाल घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो.
पण त्यांनी संविधान सुद्धा भेट दिलं तुम्हाला.
हा मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसं मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं आंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या केशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हेही त्या ताईचं कर्तव्य. नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमचा भाऊ म्हणून सोबत आहे. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, मनोज जरांगे खंबीर, पण राजकारण करू नका.
पण याच्यातून सगळ्यांनीच घेतलं पाहिजे की सोशल मीडियावर महिलांना अश्लील भाषेत बोललं जातं.
नाही नाही नाही, ती जातच नाही पाहिजे, मला काहीच नाही पाहिजे, जात नाही फित नाही, महिला जातच नाही बघायची. हा ती वेगळ्या याची म्हणून काही बोलणार तुम्ही, हे कोणी सांगितलं तुम्हाला? मराठ्याच्या पोरानेच नाही, कोणत्याच पोराने महिलेबद्दल राज्यात लिहायचं नाही, कोणत्या जातीची महिला असो लिहायचं नाही, समर्थनच नाही करणार नाही. उलट मग माझ्या कचाट्यात आला ना, मी त्याला कचाकच बोलत, महिलांबद्दल नाही सहन करू शकत. परंतु ताईने ताईची भूमिका निभावली, एवढी मात्र माझ्या माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
सर, एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, या भाषेमध्ये आम्हाला बोललं जातं. आणि या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर.
नाही एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय तर हे एकदम साफ चुकीचं आहे.
फक्त.
मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. मग आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कायद्यामध्ये बसवलं आणि महिलांना ते संरक्षण दिलंय त्या कायद्यामध्ये, तो कायदा तुम्ही लोक म्हणजे स्वतःच्या बहिणीसाठी आम्ही पक्षाचे जबाबदार व्यक्ती आहोत आणि पक्षाची जबाबदारी पार पडत सन्मान आहे ना, तिला एकदम डायरेक्ट तुम्ही सोशल मीडियावर किती लोक असतात, अख्खं वर्ल्ड तुम्हाला देखताय बघताय त्या सोशल मीडियावर, आणि त्या सोशल मीडियावर जर तुम्ही एखाद्या महिलेला गलिच्छ शिवीगाळ केली तर ती महिला शांत कशी बसणार आहे?
तुम्हाला वाटतं हा प्रकार थांबेल आता?
मला असं वाटतं, कारण मला विश्वास होता की जर जरांगे पाटलांनी हा विषय सगळ्या त्यांच्या काती की नाण्याच्या दोन बाजू असतात, जर तुम्ही एका हाताने टाळी वाजवता तर एका हाताने कधीच टाळी वाजत नाही. मी जर कोणाला शिवी दिली तरच मला समोरचा शिवी देणार आहे. तर मला असं वाटतं की यांच्या मार्फत जर मेसेज गेला त्यांच्या समर्थकांना तर तो म्हणजे तो विषय कुठेतरी थांबेल आणि समोरचाही आपोआप शांत बसेल.
ओके, ठीक आहे.
मनीषा गणेश मुंडे, भारतीय जनता पार्टी, छत्रपती संभाजीनगर महिला मोर्चा अध्यक्ष.
भाई, एकच मिनिट.